व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धैर्यशीलचे कॉलवर कॉल चालू होते आणि त्याचे इतके कॉलवर बोलणे पाहून नकुल, विकीने देवांशकडे पाहत विचारलं काही सिरियस आहे का? हो सिरियस आहे. त्यासाठीच आम्ही बाहेर जातोय. तुम्ही दोघं येणार का? देवांशने विचारलं. हो येऊ की दोघेही एकत्र म्हणाले. कारमध्ये सांगतो देवांशने म्हटले. नकुल शिवांगीकडे पाहतच देवांशला म्हणाला. एक बोलू? एक नाही दोन बोल देवांश हसत बोलला. देवांशचं बोलणं ऐकून विकी विकी पण हसला तसा नकुल त्याच्याकडे खुन्नसने पाहू लागला. ओके ओके सॉरी बोल तू. विकी त्या अनायापेक्षा लाख पटीने मला शिवांगी धैर्यशीलसाठी आवडली आहे. जेव्हा त्याने लग्न केलं म्हणाला तेव्हा थोडा धक्काच बसला आणि वाटलं की याने त्या अनाया मेंटलशी पुन्हा लग्न केलं की काय. पण ग्रुपवर जेव्हा त्याच्या लग्नाचे फोटो ग्रुपवर आले आणि फोटो पाहून त्यात अनाया नव्हती तेव्हा कुठे जीवात जीव आला. खरंच सुटला धैर्यशील त्या महामायेच्या तावडीतून. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. लग्न तुटलं होतं त्याचं. ते देवाच्याच मनात होतं की शिवांगीने धैर्यशीलच्या आयुष्यात एंट्री करावी आणि तिने केलीही. आम्ही खुश आहोत. मी पण. देवांश काय बोलणं चालू आहे? धैर्यशील नकुलच्या बाजूला येऊन बसत म्हणाला. काही नाही. बरं जायचं का बाहेर? तुम्हाला कुठेतरी जायचं होतं ना? नकुल. हो जायचं आहे. तुम्ही दोघंही येता का? धैर्यशीलने विचारलं. हो येतो. इथे फक्त गर्ल्स असतील. मग आम्ही दोघं काय करणार? आम्हालाही सांग. काही हेल्प हवी असेल तर विकीने म्हणाला. हो सांगतो. कारमध्ये बसल्यावर सांगतो. आपण कुठल्या कामासाठी जात आहोत ते धैर्यशीलने म्हटले. ओके चालेल दोघेही एकसाथ म्हणाले. आम्ही तिघे जरा बाहेर जाऊन येतो. एक तासात येतो. परत जर भूक लागली असेल तर जेवण करून घ्या. आम्ही आल्यावर जेवू धैर्यशील त्या चौघींकडे पाहून म्हणाला. हो तुम्ही नका टेन्शन घेऊ काम पूर्ण करूया रावी धैर्यशीलकडे पाहून म्हणाली. हां ओके येतोच एक तासात. बाय बोलून ते चौघेही विलामधून बाहेर पडले. बाहेर गार्डने कार रेडी ठेवली होती. जॅक सिटी हॉस्पिटलबाहेर आपले गार्ड आहेत ना? एकही खबर आजची बाहेर जाता कामा नये. आपण हॉस्पिटलमध्ये गेलो होतो ही खबर लीक होताच कामा नये. एकदा ती फाईल आपल्याला भेटली की मग टेन्शन नाही धैर्यशीलने जॅकला कारमध्ये बसल्या बसल्या सूचना दिल्या. हो बॉस तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं रेडी आहे जॅक म्हणाला. कार गेटमधून बाहेर पडल्या. त्या सिटी हॉस्पिटलकडे निघाल्या.
आता बोल, आपण सिटी हॉस्पिटलमध्ये का जात आहोत? कुणी ॲडमिट आहे का? विकीने विचारलं. ॲडमिट कुणी नाहीये देवांशने म्हटले. तुला म्हणालो होतो ना ते काम शिवांगीच्या आईवडिलांच्या बाबती आहे म्हणून. तिच्या आईवडिलांचा मृत्यू अपघात नसून मर्डर होता. पण त्याला अपघाताचं स्वरूप देऊन ती केस क्लोज केली. याबाबत पीएम रिपोर्ट्स त्याचे एकदा पाहायचेत. नक्कीच ते खरेवाले रिपोर्ट अशा ठिकाणी ठेवले असतील जिथे जास्त कुणाला माहीत नाही. धैर्यशीलने गंभीर चेहऱ्याने म्हणाला. शिवांगीच्या आईवडिलांचा मृत्यू झालाय. सगळं सांग धैर्यशील काय झालं आहे नक्की आम्हीही हेल्प करतो. जर त्यांचा मर्डर झाला आहे तर त्याचे खुनी मोकाट जगत आहेत. त्यांना लवकरच शिक्षा व्हायला हवी. होणार, शिक्षा होणार. सगळ्या गुन्हेगारांचे दिवस आता भरत आलेत. त्यामुळे त्याचे सुखाचे जे काही दिवस आहेत ते आता लवकरच संपणार. धैर्यशील धीरगंभीर आवाजात म्हणाला. हं, लवकरच संपू देत. ते तिघेही त्याच्या बोलण्याला दुजोरा देतात. श्रद्धा, शिवांगी ही आमची रूम कॉलेजमध्ये असताना आम्ही इथेच राहायचो. खूप साऱ्या आठवणी या रूमशी, या विलाशी जोडल्या गेल्या आहेत. खूप धमाल मस्ती करायचो आम्ही आणि तेवढा अभ्यासही भरभरून बोलत होत्या राशी, रावी दोघीही. रावी, दक्ष खूप प्रेमळ आणि मस्तीखोर होता ना? भाईकडून नेहमी ऐकायचे त्याच्याबद्दल. इतकं की तो बोलताना थकत नसे. तुमच्या ग्रुपबद्दल भरभरून बोलायचा? श्रद्धाने विचारलं. खूप जास्त. रावी आणि राशी दोघीही एकत्र म्हणाल्या. खरं सांगू तर अजूनही खरं वाटत नाहीये की दक्ष या जगात नाहीये. या गोष्टीची आम्ही कधीच कल्पना केली नव्हती गं. तो भित्रा अजिबात नव्हता ना पुळपुट होता. तो दिवस आमच्या आयुष्यातला काळा दिवस होता ज्या दिवशी त्याने सुसाईड केलं होतं. आजपर्यंत ज्या मुलाने सगळ्यांना हसवलं, कधीच कुणाचे मन दुखवलं नाही. त्या मुलावर रेप केल्याचा खोटा आरोप लागला गं. त्याचं पूर्ण आयुष्य बरबाद झालं. तीळ तीळ तुटताना पाहिलं आम्ही त्याला. राशी रडतच म्हणाली. तिला अश्रू अनावर झाले. कितीही नाही म्हटले तरी काही गोष्टी या विसरता येत नाहीत. बोलतानाही राशीच्या चेहऱ्यावर वेदना होत्या. तिच्या चेहऱ्यावर दक्षबद्दल बोलताना एक वेगळीच भावना दिसत होती. एक वेगळंच दुःख तिच्या चेहऱ्यावर होतं. रावी राशीच्या चेहऱ्याकडे पाहत तिच्या हातावर हात ठेवून म्हणाली. त्याला आवडणार तुला असं दुःखात पाहताना. त्याला तितक्याच वेदना जास्त होतील. राशी म्हणाली. तुम्हाला माहीत आहे आमच्या ग्रुपमधले सर्वात फेमस कपल आणि टॉम अँड जेरी म्हणून ओळख होती दक्ष आणि राशीची. रावी श्रद्धा आणि शिवांगीकडे पाहत म्हणाली. म्हणजे दक्ष आणि राशी? श्रद्धा, हो तीच. तिचं असं नुकसान झालं आहे की ते आयुष्यभर कधीही भरून निघणार नाही.
दक्षने हटके प्रपोज केलं होतं हां राशीला. भारी वाटलं. त्याचं असं प्रपोज पाहून मलाही वाटलं की काश आपल्याला जर कुणी प्रपोज केलं तर असंच काहीसे हटके करावं. रावी तिच्याच विचारात म्हणाली. रावीचे बोलणे ऐकून श्रद्धा आणि शिवांगी एकमेकींकडे पाहू लागल्या. काहीतरी क्लिक झालं होतं त्या दोघींना डोक्यात. अलग खिचडी पकू लागली होती. सॉरी, आम्ही असं विसरायला नको पण कसं केलं होतं त्याने प्रपोज? तुम्ही इतके दक्षबद्दल बोलत आहात की आम्हालाच त्याच्याबद्दल अधिक जाणून घ्यायची इच्छा झाली आहे. अरे सॉरी कशाला, तो होताच असा की त्याच्याबद्दल जाणून घ्यायला कुणीही तयार होईल. राशी दक्षच्या फोटोकडे पाहत म्हणाली. रावीने त्या दोघांनाही दक्षने दक्षने कसे प्रपोज केलं ते सांगितलं. भारीच की राव. असं काहीतरी हवं ना ते आता कॉमन झालंय ना गुलाब देऊन प्रपोज करणं. ये कुछ ज्यादा हटके था पण एकदम भारीच की श्रद्धा म्हणाली. शिवांगी उठून दक्षच्या फोटोसमोर जाऊन उभी राहिली. दोन्ही हात कमरेवर ठेवून ती त्या फोटोकडे पाहतच म्हणाली, दक्ष, ये तू बरोबर नाही केलं. म्हणजे बघ आता फ्रेंड्सकडून कळत आहे तू कसा होतास तर आता समोर असतास तर आपली पण घट्ट मैत्री झाली असती ना. तू असं हरून नव्हतं जायला पाहिजे होतं तर त्या लोकांना वर पाठवायला पाहिजे होतं तू. खूप चुकीचं पाऊल उचललंस दक्ष. आपली जास्त ओळख नाही तरी पण मी तुला एकदम अशी बोलते तर आधी मी माझी ओळख करून देते. ती शिवांगी, तुझ्या लाडक्या मित्राची बायको. आता विचार करत असशील कोण तर तुझ्या लाडक्या धैर्यशीलची वाईफ. चेहऱ्यावर हसू ठेवून ती त्या दक्षच्या फोटोकडे पाहत राहिली. तिला असं वाटलं की दक्षही त्या फोटोमधून तिला पाहून हसला. तुला ज्यांनी रडवलंय त्यांना तर मी काही सोडत नसते. आधी तुझ्या गुन्हेगारांची पालखी उचलायची मग माझ्या आईवडिलांच्या खुन्याची. इथे आपल्या देशात न्याय सहजासहजी मिळत नाही. आता न्याय स्वतःच करायचा आहे. हे सगळं बोलताना शिवांगीच्या डोळ्यात अंगार फुलला होता. श्रद्धाने व्हिडिओ काढला होता तो त्यांच्या ग्रुपवर सेंड केला. येस शिवांगी, बरोबर बोललीस तू. न्याय आता आपण स्वतः करायचा, तेही न अडकता. राशी दक्षच्या फोटोकडे पाहत म्हणाली. श्रद्धा, राशी, रावी शिवांगीच्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या. एकटक दक्षच्या फोटोकडे पाहू लागल्या. गर्ल्स, आता रात्रीच्या शोसाठी रेडी राहा. आज जरा जास्तच एन्जॉय करू. शिवांगी शिवांगी त्या तिघींकडे पाहत डोळे मिचकावत म्हणाली. हो तर जरा जास्तच. त्या तिघीही तिच्याकडे पाहून हसत म्हणाल्या. इकडे त्याची कार सिटी हॉस्पिटलबाहेर येऊन थांबली आणि त्याच वेळी देवांश आणि धैर्यशीलच्या मोबाईलमध्ये एकाच वेळी नोटिफिकेशन टून वाजली तसे ते दोघेही एकमेकांना पाहू लागले. दोघांनी मोबाईल ओपन करून आलेला व्हिडिओ पाहिला आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आले. इंटरेस्टिंग ना? विकी म्हणाला.
येस. मला काय वाटतं खरं सांगू का? नकुल हो खरंच सांग. खोटं अजिबात नाही. देवांश हसू दाबत म्हणाला तसा नकुल दात ओठ खात देवांशकडे पाहू लागला. देव गप्प की. कशाला त्याला डिवचतोय? एकदा तो सुरू झाला की गप्प बसायचा नाहीये माहितीये ना तुला? धैर्यशील देवांशकडे रोखून पाहत म्हणाला. ओके ओके बोल नकुल. देवांश म्हणाला. हा व्हिडिओ पाहिल्यावर मला असं वाटतं की आपल्या पहिली शिवांगी त्या लोकांची बँड वाजवेल. नकुलच बोल नकुलचं बोलणं मध्येच थांबवत धैर्यशीलने विचारलं, आणि तुला असं का वाटतं? व्हिडिओमध्ये तुम्ही शिवांगीचा चेहरा नोटीस केला का? तिचे डोळे पाहिलेत का? तिच्या डोळ्यात अंगार दिसत आहे ना? त्यात नक्कीच ते सगळे गुन्हेगार भस्म होतील. त्यात तिच्या आई वडिलांचे जे पण कोणी आहेत त्यांचं तर काही खरंच नाही. नकुल त्या तिघांकडे पाहत म्हणाला. हं ते तिघेही एकसुरात म्हणाले. बरं चला आता. ती फाईल मिळवणं खूप गरजेचं आहे. धैर्यशीलने म्हटले. तसे त्या तिघांनी हो मध्ये मान डोलावली. कारमधून उतरल्यावर ते चौघेही आपल्या ऐटीतच चालत हॉस्पिटलच्या आत गेले. यावेळी धैर्यशीलच्या चेहऱ्यावर एकदम सक्त भाव होते. पण मनात विचार चालू होते. रिपोर्टमध्ये काय असेल हाच विचार करून त्याला अस्वस्थ वाटत होतं. पण त्याने ते चेहऱ्यावर दाखवले नाही. ते सरळ एका डॉक्टर केबिनमध्ये गेले. बाहेर दोन गार्ड तैनात ठेवले जेणेकरून त्या केबिनमध्ये येता कामा नये. नील ती फाईल. धैर्यशीलने आत आल्या आल्या त्या फाईलबद्दल विचारलं. आधी बस तरी. धैर्यशीलला बसायला सांगून त्याने ड्रॉवर अनलॉक केलं आणि त्यातून एक ब्लॅक कलरची फाईल बाहेर काढली. ती धैर्यशीलकडे दिली. धैर्या आता बघू नकोस. रात्री मी येतोय हॉटेलवर तेव्हा बोलू. इथे बोलणं रिस्की आहे आणि ही फाईल कुणालाही दिसता कामा नये. तुला फाईल वाचल्यावर थोडीफार कल्पना येईल. डॉ. नील चेहऱ्यावर गंभीर भाव ठेवून म्हणाले. रिपोर्टमध्ये काही गंभीर आहे का? धैर्यशीलने विचारलं. हं आपण बोलू यावर. डॉ. नील ओके. उद्या सकाळी बोलू आपण. आज रात्री आम्ही बाहेर जातोय. संध्याकाळी बोलता नाही येणार. धैर्यशील म्हणाला. ओके. आणखीन एकही फाईल हॉस्पिटलबाहेर गेली गेली नाही याची कानोकान कुणालाच खबर नकोय. या फाईलमध्ये सगळे ओरिजिनल रिपोर्ट आहेत. या फाईलच्या जागी दुसरे तेच डुप्लिकेट पेपर्स ठेवले आहेत. जरी कुणी ते रिपोर्ट बघायला गेलं तर ते ओरिजिनल वाटतील. आता यापुढे तुला त्या लोकांना शोधून काढायचं आहे. धैर्यशील जितकी मदत होईल तितकी मदत मीच करेन तुला. डॉ. नील धैर्यशीलकडे पाहत म्हणाले. हं एवढं सगळं सिक्युरिटी फक्त या फाईलमध्ये असलेल्या पीएम रिपोर्ट साठी असेल.
तर नक्कीच काहीतरी झोल आहे. विकी तर्क लावत म्हणाला. झोल नाही विकी, यात मर्डर झाल्याचे पक्के पुरावे आहेत. ते आपल्याला रिपोर्ट पाहिल्याशिवाय समजणार नाही. देवांश हा ये देवांश हाँ, ये हो सकता है. आपल्याला खूप काळजीपूर्वक ते रिपोर्ट पाहावे लागतील. विकी विकीच्या बोलण्यावर सगळ्यांनी हं चा सूर लावला. अजून थोडं बोलणे झाल्यावर ते सगळे केबिनमधून बाहेर पडले. रिपोर्ट्सची फाईल सुरक्षितपणे त्या हॉस्पिटलमधून बाहेर आली होती. गार्ड्सच्या गराड्यात ते सगळे जण कारमध्ये येऊन बसले. त्यांचा चेहराही त्यांचा चेहराही दिसला कुणाला नव्हता. रिस्क तर घेऊ शकत नव्हते कारण काही सांगता येत नव्हतं. सीटला डोकं टेकून शांत बसले. कारमध्ये अगदी शांतता होती. काम होईपर्यंत नुसती धाकधूक वाढली होती. फायनली रिपोर्ट्स आपल्या हातात आले. देवांश म्हणाला. त्यासाठी आपल्याला कोल्हापूरमध्ये त्या लोकांना चकवा द्यावा लागेल चकवा द्यावा लागला. देव, आता तर राहून राहून मला त्या लोकांवर डाऊट येतोय की या सगळ्याच्या मागे ते लोक तर नाहीत ना? धैर्यशीलने मनात घोळत असलेला विचार बोलून दाखवला. असूही शकतो. जर ते लोक एवढं तुमच्यावर नजर ठेवून आहेत, शिवांगीवर नजर ठेवून आहेत तर नक्कीच काहीतरी मोठं कांड केलंच असणार ना? विकीने म्हटले तसं त्याच्या बोलण्याला त्या दोघांनी दुजोरा दिला. तुझ्या मनात आले म्हणजे नक्कीच ते असू शकतं. आपल्याला खूप काळजीने सगळं हँडल करावं लागेल. देवांश म्हणाला. आता आपल्याला दोन्ही मॅटर खूप जास्त लक्षपूर्वक आणि काळजीने हँडल करावे लागणार आहेत. कारण या दोन्ही मॅटरमध्ये मोठमोठे व्यक्तींचा हस्तक्षेप असू शकतो. त्या पोलिसांना, वकिलांना पैसे देऊन किंवा काही कारणाने तोंड तोंड गप्प केली आहेत. याची पाळे पाळेमुळे खूप खोलावर असणार आहेत. विकी, नकुल तुमचीही मदत मला शिवांगीच्या आईवडिलांच्या केसमध्ये लागेल. हो धैर्य, आम्ही आहोत. तू कधीही आम्हाला सांग. आम्ही लगेच हजर असू. नकुल, हं, आपण निघू आता विलाकडे जायला. अर्धा एक तास इथेच गेला. त्या वाट पाहत असतील. धैर्यशील, हो तसे देवांशने ड्रायव्हरला कार विलाकडे न्यायला सांगितली. आता सांग तू कधी प्रपोज करणार आहे? नकुल धैर्यशीलकडे बारीक डोळे करून पाहत म्हणाला. हो, उद्या संध्याकाळीच गालात हसत त्याने त्या तिघांकडे पाहत म्हणाला. नशीब, आम्हाला वाटलं की तू म्हातारा झाल्यावर सांगतो की काय? विकी हसू दाबत म्हणाला. त्यावर देवांश आणि नकुल हसू लागले. जरा जास्तच बोलत नाहीये का तू? धैर्यशील बारीक डोळे करून पाहत म्हणाला. हे तरी फार कमी बोलतो कमी बोललो आहे. कॉलेजमध्ये असताना कसे आपण एकमेकांना बोलायचो आठवत आहे ना? विकी, हं. विलाच्या गेटमधून कार आत आली. ड्रायव्हरने कार सरळ मेन डोअरसमोर थांबवली. कारमधून उतरून सरळ ते आत निघून गेले. आत येताच समोर त्या चौघी दिसल्या ज्या मन लावून मूव्ही पाहत होत्या. जेवण झालं का तुमचं? देवांशने आत येताच विचारलं. नाही, जेवायचं आहे. तुमचीच वाट पाहत होतो. जेवण ऑर्डर केलं आहे. समोर पाहतच रावीने उत्तर दिलं. ओके देवांश म्हणाला.
तेही मग सोफ्यावर आरामात बसले. समोर सुरू असलेला मूव्ही पाहू लागले. रोमँटिक प्लस थ्रिलर मूव्ही लावला होता. किती तो रोमँटिक आहे यार. शिवांगी मूव्हीमध्ये असलेल्या हिरोकडे पाहत म्हणाली. ती मूव्ही पाहण्यात गुंग झाली होती की धैर्यशील आणि इतर बाकीचे आलेले तिला समजलंच नाही. धैर्यशील तिला टक लावून न्याहाळत होता. हो ना यार, कसला हॉट बंदा आहे. श्रद्धाने ही शिवांगीच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. इकडे देवांशचा चेहरा लाल झालेला. श्रद्धाचं बोलणं ऐकून तोही तिच्याकडे पाहू लागला. भूक लागली, आपण जेवण करूया का? नंतर ही मूव्ही पाहता येईल. धैर्यशील एकेक शब्दावर जोर देत म्हणाला. धैर्यशील थोडं मोठ्याने म्हणाला तेव्हा शिवांगीने मागे वळून पाहिलं. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.